नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील चीजी पाव कसा बनवायचा तो पाहूयात.
मी सुप्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा इझी कुकिंगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पाव, जी चीजी पाव आहे, ज्याला आपण म्हणू शकतो की चीजी पाव म्हणून. तर ही रेसिपी खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही विकेंडमध्ये ही रेसिपी बनवून घरी खाऊ शकता. काही पार्टी असेल तर तेव्हा पण तुम्ही बनवू शकता, जसं मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा किटी पार्टी असली लेडीजची. तर चला मी तुम्हाला रेसिपी काय आहे ते सांगते आहे. तर इथे मी घेतलेले आहे काही इन्ग्रेडियंट्स, ज्यामध्ये आहे पाव, त्यानंतर आहे टोमॅटो, मेयोनीज, त्यानंतर आहे थोड्या भाज्या, ज्यामध्ये आहे बारीक चिरलेला कांदा, टमाटर, पनीर. त्यानंतर घेतलेलं आहे मी इथे कॉर्न असतात, जे बेबी कॉर्न असतात त्याचे छोटे छोटे कापून घेतलेले तुकडे आहे. त्यानंतर आहे शिमला मिरची आणि काही सीझनिंग घेतलेले आहे मी, जसं मिक्स हर्ब्स आहे, त्यानंतर आहे सीझनिंग, ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पिझ्झा टॉपिंग नसेल किंवा सीझनिंग नसेल तर ठीक आहे, तुम्ही एस्केप करू शकता. पण या सगळ्या गोष्टी असल्या की चांगलं वाटते. पिझ्झा टॉपिंग मी आहे माझ्याकडे म्हणून टाकलेलं आहे, तुम्ही स्किप करू शकता. टोमॅटो सॉस आणि मेयोनीज पण यूज करू शकता. तर चला मग मी इथे आता हे सगळे जे सीझनिंग आणि चिली फ्लेक्स आणि जे ओरेगॅनो आहे, जे मिक्स हर्ब्स आहे ते मी एका बाउलमध्ये मिक्स करून घेते आधी. इथे मी एक बाउल घेतला आहे. या बाउलमध्ये आपल्याला सर्व ह्या भाज्या ज्या आहे चिरलेल्या या एकत्रित करायच्या आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे अजून भाज्या घेऊ शकतात, ज्या तुम्हाला ॲड करायच्या असेल तर. ब्रोकोली वगैरे पण टाकू शकता, कॅबेज पण टाकू शकता तुम्ही. आता इथे सगळ्या भाज्या मी ॲड केलेल्या आहे. इथे यामध्ये सगळे सॉसेस टाकून घ्यायचे आहे. जे मी पिझ्झा टॉपिंग घेतलेला आहे आणि थोडं मेयोनीज घेतलेलं आहे, त्यानंतर टोमॅटो सॉस घेतलेला आहे, त्याला मी यामध्ये ॲड करते आणि छान असं मिक्स करून घेते.
आता इथे मी मिक्स हर्ब्स, त्यानंतर ओरेगॅनो आणि सीझनिंग आणि जे मी चिली फ्लेक्स घेतलेले होते त्याला मी सगळे एकत्रित करून टाकलेलं आहे. आता त्याला छान मिक्स करायचं आहे. आता इथे चिली फ्लेक्स मी थोडे कमी घेतलेले आहे कारण मुलांना खायचं आहे. आता ॲड करायचं आहे चीज. चीज इथे मी किसून घेते आहे. त्यानंतर इथे मी साधं चीज वापरलेलं आहे अमूलचं, तर तुम्ही इथे मोझरेला चीज पण यूज करू शकता. मोझरेला चीज यूज केल्याने काय होतं की ते जसं आपण विकतचा पिझ्झा वगैरे खातो त्याप्रमाणे ते असं थोडंसं चीज मेल्ट झाल्यावर लांबतं, तर हवं तर ते चीज तुम्ही यूज करू शकता. आता हे मिक्स करून झालं. आता एका कढईमध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे, त्याला गरम होऊ दिलेलं आहे कढईला आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे. तोपर्यंत कढई तापेपर्यंत इथे करून घ्यायचं आहे. एक पाव घ्यायची आहे आणि त्या पावलामधून चीर करायची आहे, म्हणजे कट द्यायचा आहे. फक्त पूर्ण कट द्यायचा नाही आहे, थोडा हाफ कट द्यायचा आहे. आता आपण जे पावला कट करून घेतलेला आहे त्यामध्ये हे जे मिश्रण आहे मी बनवलेलं आहे ते टाकत आहे. आता याला असं थोडंसं लेअर अशी देऊन द्यायची आणि त्यानंतर हे बंद करून टाकायची आहे पाव. आणि इथे वरून टाकते आहे मी थोडंसं किसलेलं चीज आणि याला करून द्यायचं आहे बंद. आणि याला आता कढईमध्ये आपल्याला चीज मेल्ट होईपर्यंत ठेवायचं आहे. तर चला तर मग मी याला कढईमध्ये ठेवून घेते. इथे बघा, या पाव मी कढईमध्ये ठेवून घेतलेला आहे, झाकण बंद करून दिलेलं आहे. कढई छान तापलेली होती पहिले आणि आता मंद आचेवर मी 15 ते 20 मिनिट याला ठेवायचं आहे. आणि पहा चीज कसं मेल्ट होत आहे. तर आता इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि आपलं चीजी पाव एकदम रेडी आहे. लहान मुलांना काय मोठ्यांना पण आवडेल असं टेस्टी हे एक छान प्रकारची डिश आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता याला इथे वरून मी थोडंसं बटर लावून घेते, ज्यामुळे थोडंसं ते वरचं जे कव्हर आहे ते थोडं शायनी होईल. तर इथे बटर लावून झालेला आहे आणि आता आपण याला सर्व करूया. इथे आपली चीजी पाव एकदम रेडी आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा इझी कुकिंग. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.